हो बरी बाबा, सर्वांनी खुर्चीवर बसून घ्या पहिल्यांदा. प्रभाग क्रमांक पाच च्या प्रचारानिमित्ताने जत नगरीत आलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब त्यांचं स्वागत होत आहे. आपण जत करायला जोरात त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं. धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा आजच्या या प्रचारनिमित्त आलेले कल्याण शेट्टी साहेब, त्यानंतर आपले जतचे नगराध्यक्ष, आता मी नगराध्यक्ष डिक्लेअर करून टाकतो, नक्की काय सगळे दोन तारखेला मतदान करणार काय? हा, जतचे नगराध्यक्ष माननीय डॉक्टर आरळी साहेब, प्रभाग क्रमांक पाच चे आमचे प्रणिताताई गजानन उर्फ राजू यादव, त्यानंतर निलेश महादेव मटकार हे आपले प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार आहेत. आणि येत्या दोन तारखेला फक्त एवढंच आपल्या माता भगिनी लक्षात ठेवायचं आहे की तीन तिथं आपले मतदानाचे हे असणार आहेत, त्यामध्ये एक नंबरला डॉक्टर आरळी साहेबांचं नाव असणार आहे. तिथे सर्वांनी कमळाचं चिन्ह दाबून कोणताही विचार न करता कमळाच्या चिन्हाला बटन दाबायचं. दुसरा जे मशीन आहे ते चार नंबरला आहे, तिथं प्रणिताताईचं नाव असणार, प्रणिताताई गजानन उर्फ राजू यादव असं नाव असते. तिथे चार नंबर आहे, एक नंबर, चार नंबर, त्या चार नंबरचा कमळाचा कमळाला बटनावर तुम्ही हात बोट ठेवून आणि त्यांचं तुमचं मतदान, त्यांचं अनमोल मतदान प्रणिताताईला करायचं आहे. त्यानंतर तिसरा तिसऱ्या मशीनवर त्यानंतर योगेश महादेव मटकार त्यांचाही नंबर, निलेश निलेश महादेव मटकार यांचंही चार नंबरलाच आहे. एक नंबर, चार नंबर, चार नंबर हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. आणि येत्या दोन तारखेला येत्या दोन तारखेला आपल्याला काल आपण बघितलं, काल आपण ते गोपीचंद पडळकर साहेब आले, त्यांनी जतचा विकास कसा करणार, काय करणार हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे. आणि हे आपला जतचा विकास जर चांगलं आणि व्यवस्थित व्हायचं असेल तर आपला भाजपला मतदान केल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. आता आमदार साहेब आले, मी जरा थोडंसं एक दोनच मिनिटं बोलतो साहेब. आता आपण गेली दहा वर्ष एकोणीसशे आम्ही बारा साली जत नगरपालिका न्यायालयीन लढा देऊन आम्ही जत नगरपालिका आम्ही जत चालू विकासासाठी आम्ही स्थापन केलो. पण संपूर्ण आजपर्यंत सगळे विरोधक म्हणून तिथं सत्ता गाजवले. आज आमच्या गावची अवस्था अशी झाली आहे. आता आमदार साहेब आम्ही अक्कलकोटला जातो, स्वामी त्यांच्यावर सारखं जातो. अक्कलकोट आणि जत यात कोणतेही साम्य नाही, तसंच आहे, पण आपल्यापेक्षा प्रगतीत्मक गाव अक्कलकोटमध्ये आहे. आज आपले कल्याण शेट्टी साहेब बरंच त्यामध्ये अक्कलकोटमध्ये प्रगती केलेली आहे, ते भाजपचे आमदार आहेत. आता आपण एकच ठरवूया, आपण ही जतचा भाजपला भाजपच्या आपल्या आमदार पाठीशी आहेत आणि जतचा विकास दृष्टिकोनातून आपण सगळ्या कमळाने मतदान करूया. साहेब, आमच्यात अशी अवस्था आहे की आमच्यात भाजी मंडई पाहिलं तर व्हेज नॉनव्हेज एकाच ठिकाणी आहे साहेब. मागं चिकन विकलं जात आहे आणि पुढे कोथिंबीर विकलं जात साहेब. अशी आमच्या माता भगिनी आहे. आणि मंगळवारचा बाजार असतो साहेब, मंगळवारच्या बाजारामध्ये तिथं गाई आणि ही मोकाट कुत्री ह्या लोकांना भाजी आणायचं अवघड झालं आहे साहेब. तिथं ह्या विरोधकांना गावातली कुत्री हलवता आली नाहीत आणि काय विकास करणार आहेत, अशी अवस्था आमच्या जत शहराची झाली आहे. आणि एकच आपण सर्वांनी ठाम जत शहराच्या विकासासाठी एकच आपण डोक्यात करू करूया की जास्तीत जास्त प्रत्येकाने ठरवूया की आपला जत जत म्हणजे आपलं गाव आहे, आपली मायभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे. आपण जतचा विकास आज अखेर आपण संपूर्ण सांगली जिल्ह्यात पाहिलं तर जत सर्वात मागासलेला भाग असा म्हणतात, पण असं न होता आपण सर्वांनी मिळून जतचा विकास करूया आणि कमळाला जास्तीत जास्त मतांनी डॉक्टर आरळी असू देत, प्रणिताताई असू देत, आमचा निलेश मटकार असू देत, जास्तीत जास्त प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार निवडून देऊ असं मी इथं व्यक्त करतो. आणि यानंतर आपले जतचे नगराध्यक्ष डॉक्टर आरळी साहेबांना विनंती करतो की आपण अनमोल मार्गदर्शन या मतदारांना करावं.
ह्या प्रभाग नंबर पाच मधील आपले दोन नगरसेवक प्रणिता यादव मॅडम आणि निलेश मटगार या दोघांच्या आणि नगराध्यक्ष म्हणून माझ्या प्रचारासाठी उपस्थित असलेले अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी दोन वेळा ते निवडून आले. गेले सहा वर्ष ते आमदार म्हणून कार्यरत आहेत. अनेक प्रकारचे सुविधा ते अक्कलकोटमध्ये ते त्यांच्या भाषणात सांगतीलच आणि ते माननीय मुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे आणि लाडके आमदार आहेत. असे आमदार आपल्याकडं आपल्या प्रचारासाठी आले. पहिल्यांदा मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्यासाठी ते भेटायला आले. त्या व्यासपीठावर चंद्रशेखर गोब्बी साहेब आहेत, बसवराज पाटील आहेत, आपण सर्व राजू यादव आहेत आणि सर्व मान्यवर इथल्या चाटी गल्लीतले आहेत. अनेक विषय तुम्हाला माहिती झालेलाच आहे. इतक्या वेळा आमच्या नगरसेवकांनी तुमच्याशी संपर्क साधलेला आहे की मला वाटतं की तुमच्या संपूर्ण कानामध्ये, डोक्यामध्ये, हृदयामध्ये कमळाशिवाय दुसरं काही नाही. इतक्या वेळा अप्रोच झालाय, इतक्या वेळा सांगितलं गेलेलं आहे, त्यामुळं आता तुम्ही म्हणाल की आता माहिती झाली की किती सांगणार आहोत, तर हे माहिती आहे शंभर टक्के, परंतु कमळानं जो विकास केलेला आहे, अगदी आपल्या उज्ज्वल गॅस योजनापासून, शौचालयापासून पंच्याऐंशी कोटी लोकांना अंत्योदयामध्ये पस्तीस किलो मोफत राशन असू दे, महिलांना अर्ध तिकीट असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, गर्भधारणा राहिल्यानंतर जननी सुरक्षितता योजना असू दे, असे अनेक प्रचंड कामं सरकारनं केलेलं आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपल्याला माहिती आहे की इथं आल्यानंतर त्यांनी पाणी पुरवठ्याची योजना मंजुरी करून आणली आणि तुम्हा सगळ्यांच्या मध्ये एक वेव तयार झालेली आहे. आता मी पाहतो प्रचंड गर्दी प्रत्येक सभेला लोकांची असती, उत्स्फूर्तपणे लोक येत आहेत, तास तास उशीर झाला तरी बसतायत. हे सांग हे कशाचं द्योतक आहे तर तुमचं भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास. आता दोन तारीख काय आता लांब नाही, दोन तारखेपर्यंत हा टेम्पो, अर्थात हे जे आपण डेव्हलपमेंट करणार आहोत हे सगळं डोक्यात ठेवायला काहीच हरकत नाही. ताकदीनं आपण त्या दिवशी कमळ, तीन कमळ, एक नगराध्यक्षाचं कमळ आणि दोन या नगरसेवक आणि नगरसेविकेचं कमळ दाबून मोठ्या संख्येनं तुम्ही भारतीय जनता पार्टीला निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण निवडून देऊन उपयोग नाही, पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीनं पूर्ण पॅनल लावलेला आहे. इतर दोन पक्षामध्ये पॅनल पूर्ण नाही आहे, इतर मित्र पक्षांना घेऊन त्यांनी पॅनल केलेलं आहे. आणि आपलं पहिल्यांदाच असं नगरपालिका झाल्यानंतर पॅनल तयार झालेलं आहे की आपले तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आपण निश्चितपणे बहुमताचा आकडा आणि तोही पार करून जाऊ आणि मोठ्या संख्येनं विजय आपला होईल. आता कुठल्या भविष्य सांगणाऱ्याची गरज लागत नाही. आता इतकं वातावरण चांगलं आहे, चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्या पर्यंत पोहोचणं, चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या तुमच्या लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं आता गरजेचं आहे. सगळ्या विषय माहिती आहेत, फक्त मतदानाच्या दिवशी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दिवशी त्या दिवशी लवकरात लवकर घरी घरातून बाहेर पडणं, मतदान करणं आणि इतरांना प्रवृत्त करणं हे एवढं अत्यंत महत्वाचं काम त्या दिवशी तुम्ही करायचं आहे. तुम्ही सर्व ते कराल, भारतीय जनता पार्टीला नक्की जिंकून आणाल असा विश्वास शंभर टक्के आमच्या सर्व कार्यकर्त्यांना झालेला आहे. आणि आपण इतक्या उशिरा होऊन सुद्धा महिलांचं घरचं काम अर्धवट ठेवून जाई जाऊन स्वयंपाक करायचा का स्वयंपाक करून आलाय माहित नाही, परंतु तरी सुद्धा आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद. आता आमदार साहेब बोलतो.
रवी मोगली साहेब कुठे आहे स्टेजवर यायचा आहे. आज आमदार साहेबांच्या साक्षीनं आणि आपण सर्व समोर बसलेल्या सर्व साक्षीनं त्यांचा वाढदिवस आपण इथे साजरा करायचा आहे. रवी मोगली कुठे गेले? हा बसले बा, कुठे गेले? बहुतेक आवरायला गेले असतील. गेले का? ओके, आल्यावर परत.
आजच्या या जत नगरपालिकेच्या निवडणुकीत जी कॉर्नर सभा आयोजित केली गेली, या कॉर्नर सभेसाठी उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर आरळी साहेब, त्यांच्या समवेत उमेदवार असलेल्या यादव प्रणिताताई, दुसरे उमेदवार मटगर निलेशजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुनील आरळीजी, दत्ता सोनारजी, श्रीशैल मोटगीजी, मनोज मोगलीजी, माननीय आमचे खटावे वकील साहेब चंद्रशेखर गोबीजी, राजू यादवजी, या शिवशिल्पी समाजाचे आमचे इथं अध्यक्ष मनोज मोगलीजी, श्रीशैल मोगलीजी, इथे उपस्थित सगळे माता भगिनी, सगळे युवक बंधू, मी आल्यापासून आज तिसरी आत्ता कॉर्नर सभा घेतो. जत मध्ये जर काय बघितलं असेल तर एक मोठा हायवे गेलाय, त्याच्या पलीकडे जत मध्ये काय. वकील साहेब तुम्ही चांगलं बोलत होते, एक हायवे गेलाय तोही गडकरी साहेबांनी भाजप शासनाने केलाय, त्याच्या पलीकडे जत गेला. खरं तर जत सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा तालुका आहे. ज्याप्रमाणे या मतदारसंघाचा, या गावचा विकास व्हायला पाहिजे तसं झाले नाही. वर्षोनवर्ष काही ठराविक मंडळी तेच आलटून पालटून आलटून पालटून राजकारणात राहतात. आणि हे राजकारण होत असताना एखादा चांगला व्यक्ती कधी ते राजकारणात, आपण कित्येक वेळा बघा आपण घरात बसून काय करतो, राजकारणी असे आहेत, राजकारणी तसे आहेत, हे आहेत ते आहेत. माझं उलट मत आहे, घरात बसून नावं ठेवायचा अधिकारच नाही तुम्हाला. एक तरी चांगल्या लोकांना राजकारणात ठेवा, नसेल तर तुम्ही राजकारणात या. एखादा माणूस स्वतःचा धंदा पाणी व्यवसाय सोडून राजकारणात जेव्हा येत असतो त्याला राजकारण टिकवायला मदत करतो.
चांगल्या लोकांना राजकारणात आपण निवडून देत नाही. जे लोक चुकीच्या पद्धतीने राजकारणात वर्षानुवर्षे अशा लोकांना तुम्ही राजकारणात निवडून देताय आणि परत सांगत असताय की मग आमचं गाव तसंच आहे असं. तुम्हाला अधिकारच नसतं. डॉक्टर साहेबांना मी आता अक्कलकोटहून आलोय कशासाठी? आता डॉक्टर साहेबांच्या घरचे रेणुकाताई अक्कलकोटचे, त्यांचे वडील माजी आमदार होते, आमचे नेते होते. आणि मला आज गोपीचंद पडळकर साहेबांचा फोन आला काल, तुम्ही एकदा मला येऊन जातो. माझं नातं आहे, या समाज मोठा आहे, सगळे नातेवाईक आहेत, पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि जतला जायला मला निश्चित आवडेल. मागच्या वेळी मी प्रचारासाठी आलो होतो, रेणुकाताईंचे तीन दिवस इथे होते. एवढे वर्ष बसलो जतच्या गावामध्ये काही बदल नाही. आणि ज्यावेळी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आपली आहे, चूक तुम्ही करताय, नगराध्यक्ष दुसऱ्याला निवडून देताय. आता मागच्या वेळी रेणुकाताईंची गडबड झाली, ठीक आहे जाऊ, आता तरी संधी आता चुकू. मी डॉक्टर साहेब मी गाडी देताना बघितलं, अरे म्हणलं तुमचं बस स्टँड असं आहे. अरे जतचं बस स्टँड मी म्हणजे वाईट वाटून घेऊ नका, म्हणजे गाववासी सगळे, म्हणजे मला खरंच वाईट वाटलं. अरे असं कुठं बस स्टँड असतंय का? तुम्ही अक्कलकोटला या माझ्या, आणि अक्कलकोटचं बस स्टँड असतं. अक्कलकोटला काय होतं? अक्कलकोटचा नगराध्यक्ष भाजपचा आहे, अक्कलकोटचा आमदार भाजपचा, वर नेते भाजपचे, मोदी भाजप, ही लिंक आहे ना. अरे किमान स्वार्थ तरी माणसाला नीट कळायला पाहिजे. जाऊ दे, पक्ष विचारधारा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा, म्हणजे आमचं हिंदुत्व आहे, आमची विचारधारा आहे, सगळं आहे, पण मी म्हणतो थोड्या वेळासाठी सगळं तुमचं तुमचं स्वार्थ तरी बघा. अडाणी माणसाला कळतंय की बाबा दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे आहे, नगराध्यक्ष नगरसेवकाची निवडणूक ही आपल्या गल्लीतली, आपला गटर कोण साफ केला, गल्लीतला रस्ता कोण आहे, पाणी कोण सोडणार आहे, हे सगळं म्हणजे आमदार गोपीचंद जे आहेत, पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, वर देवेंद्र आहेत, वर मोदीजी आहेत, अरे एवढी सगळी वाट क्लिअर आहे, पण तुम्ही नुसतं इथं का अडवून ठेवायला लागला? मला माता भगिनी तुम्हाला विनम्र माझं निवेदन आहे, विनंती आहे, तुम्ही नका चुकू. तुम्ही चुकले नाही की गाव नाही चुकलं. आपण पुरुषाला कोणतरी मित्र असते, काहीतरी जात असते, हे काय त्या डोक्यात घेऊन बसतो. तुम्हाला चांगलं आणि वाईट ह्यातलं अंतर कळतं. नाहीतर परत वकील साहेब पाच वर्षांनी हेच भाषण ऐकू लागेल तुम्हाला. अरे ते आत्ता बघितलं, ते गटारसाठी एवढी मी आत्ता बघितलं, आता ते नदी होती की गटार होतं मला डॉक्टर साहेब कळलं पण नाही. तुम्ही अक्कलकोटला या सहाशे कोटीचे कामं चालू आहेत आत्ता, आणि अजून सहाशे कोटीचा आराखडा माझा तयार आहे आणि तेही मला मिळणार आहे, मला खात्री आहे ना मला. आणि मग मी ज्यावेळी कामं चांगली करतो जनताही सोबत राहते. पहिल्यांदा चाळीस हजार निवडून आलो, यावेळी पन्नास हजार निवडून आलो. आणि अक्कलकोटचा निकाल लिहून घ्या, आता मी सांगतो, दोन तीन तारखेला अवश्य जतच्या निकाल सोबत अक्कलकोटचा निकाल बघा. नव्वद टक्के म्हणजे पंचवीस सीट आहे, पंचवीस पैकी दोन किंवा तीन निवडून जातात, बाकी सगळे एक तर कधीच शक्य आहे. आम्ही कामं केलो ना, आज तुम्ही कामं करायची संधीच देत नाही.
डॉक्टर साहेबांचा स्वतःचा मेडिकल व्यवसाय, त्यांचा उद्योग एवढा छान आहे, त्यांना राजकारणात यायची गरज नाही. मी त्यांना वारंवार सांगतो, माझी एकदम कौटुंबिक नातं आहे, माझी मैत्री आहे त्यांना. डॉक्टर साहेब हे एवढा मोठा व्याप तुमचा राजकारण कुणी डोक्यात घातलं? राजकारणात माणूस काहीतरी कमावला येतो, काहीतरी जुगाड करायला येतो, काहीतरी व्यवस्था करायला येतो, पण इथं उलट आहे. चांगला माणूस आपलं स्वतःच सोडून येत आहे. माझं तरी मत कायम आहे, संपन्न लोक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, तुम्ही लोक जोपर्यंत राजकारणात येत नाही तोपर्यंत राजकारणाला एक चांगलं नाव, चांगली स्थिती कधी येणार. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही माता भगिनी असतील, वडीलधारी, विशेषतः युवक असतील, अरे बिहार सारखा राज्य भारतीय जनता पार्टी दोन दोनदा जिंकायला लागली, जिथं काय अस्तित्व नव्हतं. हैदराबादची महापालिका मागच्या वेळेस बघितलं तर तीन वरून त्रेचाळीस संख्या गेली नगरसेवक. काश्मीरमध्ये एंट्री व्हायला लागली, तमिळनाडूमध्ये एंट्री व्हायला लागली, जतमध्ये काय अडचण? कुठेतरी आपण सगळ्यांनी विचार करा, आपला स्वार्थ तरी नीट समजून घ्या. या गावचं काहीतरी चांगलं व्हायचं असेल तर रचनेतला माणूस आपला लागतो. पूर्ण वरची चेन आपली आहे आणि नेमका आपल्या दरवाजाला आपण नाही आहे तर कुठेतरी गडबड होईल आणि परत पाच वर्षांनी रडत बसायचा विषय व्हायला नाही पाहिजे. मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून विनंती आहे. ಕನ್ನಡ ತಿಳಿತದ? ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೀರಲ್ಲ? ಇಷ್ಟ ಹೇಳಿದ್ರೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತದಲ್ಲ. ನಾ ಕಲ್ಯಾಣ್ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಹಾಗೆ ಇಲ್ಲ ಅದಾಗ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಇದ್ರಿ ನೀವು ಹೋಗಿ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು. ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಡೋದ ಸಮಾಜ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗ ನಮಸ್ಕಾರ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲಾರಿಗೂ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಾ ಅಕ್ಕಲ್ಕೋಡ್ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಭೂಮಿದಾನ ಬಂದಿನಿ. ಬಿವಿ ನಕೋಸ್ ತುಜಾ ಪಾಠಿಶಿ आहे ಇದು ಯಾರು ಅಂದಾಗ ಆ ಭೂಮಿದಾನ ಬಂದಿದೆ. ನಾ ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಚಲೋ ಮಾಡಿ ತೋರಿಸಿ ನಿನ್ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡೋಳ್ಕರ್ ಸಾಹೇಬ್ ವಿಷನ್ ನಾನು ನೋಡೋದು ತೋರಿಸ್ಬೇಕು ಡಾಕ್ಟರ್. ಇಷ್ಟು ಚಲೋ ವಿಷನ್ ಇದೆ ಊರ್. ಅದು ಆಗದೆ ಅಂತ ನೀವು ಮದತ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಆಗಲ್ಲ. ಇದು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕಳ್ಕಳಿ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ಕೈ ಮುಗ್ದು ಹೇಳ್ತೀನಿ, ಕೆಲ್ಸ ಮಾಡಾಳ ಚಲೋ ಮನುಷ್ಯನ್ ಬೆನ್ನಿಗುಳಿರಿ. ಇಲ್ಲಂದ್ರೆ ನಿಮ್ದು ಹೆಂಗ ಹಾಲಾಗ್ಯಾವ, ನಿಮ್ ಮಕ್ಕಳದು, ಮೊಮ್ಮಕ್ಕಳದು, ಸಸ್ದಾರ್ದು, ಅವ್ರದ್ದು ಇದೆ ಅಲ್ಲ. ಅದು ಜರ ಆಗಬಾರ್ದಾಗಿತ್ತು. ಈ ಊರು ಚಲೋ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಊರು ಗುರಿ ನಿಮ್ ಚಲೋ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅಂದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲಾರು ಬರೋದ್ ನಾಳೆ ಎರಡು ತಾರೀಕು ಕಂಬಳ ಚಿಹ್ನೆ ಮೇಲೆ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಹೋದ್ ಸಲ ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ ಮನೆಯವರು ಥೋಡಾಗ ಉಳ್ದದ ಅದೆಲ್ಲ ಬಡ್ಡಿ ಹಚ್ಚಿ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಪುಸ್ತಕ ಕೊಟ್ಟಾಡಲ್ಲಿ ಬಡ್ಡಿ ಹಚ್ಚಿ ಕೊಟ್ಟದ್ಮೇಲೆ ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಹೆಂಗ್ ಬಡ್ಡಿ ಹಚ್ಚಿ ಇದಕ್ಕಿಂದು ಎಷ್ಟೋ ವರ್ಷ ವಿಕಾಸ ಜ್ಞಾನ ಆದಷ್ಟು ಬ್ಯಾಕ್ಲಾಗ್ ಅದ, ಅದು ತುಂಬಿ ತೆಗೆದ ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ ಜವಾಬ್ದಾರಿ. ನಿಮ್ ನೇತೆ ಸಕ್ಷಮ ಗೋಪಿಚಂದ್ ಶೇಖ್ ಚಂದ್ರಕಾಂತ್ ದಾದಾ ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ ಅಂದ್ರೆ ಬಿ ಜತ್ ವಿಕಾಸ್ ಕೆಲಸ ಏನ್ ಜರಸ್ ಬಿತ್ತು ಮಾನನೀಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ ಬಾಗ್ಲಿ ಹತ್ತು ಸಲ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ನಾ ಅರಳಿ ಸಾಹೇಬ್ ಬಡಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿಂದ ಇಷ್ಟು ಮಂದಿ ಇಷ್ಟು ಜನ ನೆರೆದಿರಿ. ಹೋಗಳ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಹೋಗಿ ಈ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದ ಆಮದಾರ್ ಬಂದು ಯಾರು ಹೇಳ್ಯಾನ, ಖರೆ ಹೇಳ್ಯಾನ ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ಯಾನ. ಇಷ್ಟು ಜ ದೇಶದಾಗೆಲ್ಲ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಬರ್ಲುತ್ತದೆ, ಸತ್ತ ಅವ್ರದ್ದು ಕೆಲಸ ಅವ್ರು ಮಾಡುತ್ತಾರೆ, ವಿಕಾಸ ಅವ್ರು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಮತದಾನ ಮಾಡಕ್ಕಿಂತ ಪೈಲ ಒಂದ್ ದಿನ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ ಬಂದು ಹೋಗಿ ಕೆಲಸ ಹೆಂಗ್ ನಡೆದ, ಇಡೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ ನಡೆದ. ನಿಮ್ಮ ಊರ್ ಬಿ ಅನೇಕ ಚಲೋ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ನೀವು ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ನೇತೃತ್ವ, ದೇವೇಂದ್ರ ಸಿದ್ಧ ನೇತೃತ್ವ, ಚಂದ್ರಕಾಂತ್ ದಾದಾ ನೇತೃತ್ವ, ಗೋಪಿಶೇಖ್ ನೇತೃತ್ವ, ಡಾಕ್ಟರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅರಳಿ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ನೀವು ಗೆದ್ದಿಸ್ಕೊಟ್ರಿ. ಈ ಊರ್ ಜವಾಬ್ದಾರಿ, ಈ ಊರ್ ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ರೆ ಈ ಜತ್ ಬದಲಾವಣೆ ಆಗ್ಲಕ್ಷ ಉಳಂಗಿಲ್ಲ. ಇದು ಒಂದು ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟು, ಇದು ಒಂದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಶಬ್ದ ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತಿನ ದಿನ ನಾ ಅಷ್ಟು ದೂರ ಬಂದವಂದು ನಂದು ನಿಮ್ದು ಕೂಲಿಲ್ಲ ಪರಿಚಯ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೂ ಇಷ್ಟ ಕೇಳ್ಕೊಂಡ್ರಿ. ನಿಮ್ದೆಲ್ಲರ ಆಭಾರ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡಿ ನಾನು ಒಂದ್ ಎರಡು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದ. ಜೈ ಹಿಂದ್.
उशीर केला महाराज.